नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. बघा, लाडक्या बहिणींना मोठी खुशखबर काय समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेबाबत लाभार्थ्यांसाठी, महिलांसाठी मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, परंतु सामाजिक व न्याय विभागाकडून 410 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. शुक्रवारपासून हे पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. दरम्यान त्यानंतर आता महिला ऑटो बघा ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट बघत होते, तर त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट काय समोर आलेली आहे, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेत महिलांना eKYC करणे अनिवार्य केलेले आहे. दरम्यान आता eKYC करण्याबाबत आणखी एक निर्णय घेण्यात आलेला आहे. महिलांना आता eKYC करण्यासाठी 15 दिवसाची मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ही मुदत वाढवण्यात आलेली आहे. इतर महिलांसाठी नोव्हेंबरपर्यंत eKYC करता येणार आहे. आतापर्यंत 1 कोटीपेक्षा जास्त महिलांनी eKYC केलेली आहे आणि दररोज 4 ते 5 लाख महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्याची गोष्ट समोर आलेली आहे. पुढे बघू शकता लाडक्या ताईंनो, लाडकी बहीण योजनेबाबत बघा इथं बघू शकता, लाडकी बहीण योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात झाली. या संदर्भात सामाजिक व न्याय विभागाकडून 410 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला. शुक्रवारपासून हे पैसे महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. दरम्यान त्यानंतर आता महिला ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट बघत आहेत की त्यांना ऑक्टोबरचा हप्ता कधी जमा होणार आहे. बघा, मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, सप्टेंबर महिन्यासाठी 410 कोटी रुपयाचा निधी वाढवण्यात आलेला होता आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना त्याच खात्यामध्ये बघा सप्टेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता सामाजिक व न्याय विभागाकडून 410 कोटीचा निधी मंजूर झाला असून हे पैसे लवकरच तुम्हाला जमा होणार आहेत ऑक्टोबरचा हप्ता. त्यामुळे बघा लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो अजून पुढे. लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला आहे. त्यानंतर आता लाभार्थी महिलांना ऑक्टोबरच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. ऑक्टोबरचे पैसे महिलांना कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान लवकरच ऑक्टोबरचे पैसे देखील जमा केले जातील असं सांगण्यात येत आहेत. बघा, लवकरच तुम्हाला ऑक्टोबरचे पैसेसुद्धा जमा करण्यात तुम्हाला त्यासाठी eKYC करावी लागणार आहे. तुम्हाला eKYC संदर्भात पण महत्त्वाची गोष्ट सांगतो. बघा, eKYC करण्यासाठी तुम्हाला आधार प्रमाणाशी तुम्हाला इथं जात प्रवर्ग तिथं असं निवडायचं आहे, ठीक आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुमचा वडील किंवा पती असेल, वडील पतीचा आधार कार्ड क्रमांक तुम्हाला तिथं कॅप्चा म्हणून शेवटी आधार प्रमाणीकरण करायचं आहे. तसेच OTP पाठवायचा आहे. नंतर OTP पाठवून सबमिट करायचं आहे. ते केल्यानंतर तुम्हाला पुढे बघा पुढे केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला पुढे सबमिट असे झालेले दिसेल आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची वेबसाईटवर तुम्हाला तिथं कॅप्चा टाकून जायचं आहे. पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना कशा प्रकारे सबमिट झालेला फॉर्म दिसेल आणि तुम्हाला सक्सेसफुल झालेला तिथं दिसणार आहे बघा. त्यामुळे ही मोठी अपडेट, सर्वात मोठी गुड न्यूज लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. eKYCमध्ये बघा, तुम्हाला ते झाल्यानंतर तुमचं eKYC successful झालेलं असेल, तुम्हाला तिथं असा मेसेज आलेला दिसेल. हिरव्या स्क्रीनवर तुम्हाला सक्सेसफुल असा मेसेज तुम्हाला तिथं दिसणार आहे. त्यामुळे सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी लेटेस्ट आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि नवीन अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी, ताईंसाठी. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. तर लवकरच तुम्हाला ऑक्टोबरचा हप्ता दिला जाण्याची शक्यता आहे. बघा, आता 21-22 तारखेला, 21 तारखेला तुमचं लक्ष्मीपूजन आहे, नंतर तुमची दिवाळी आहे. तर बघा, त्यानंतर तुम्हाला 26, 27, 28 या तारखेनंतर तुम्हाला कदाचित हप्ता जमा होऊ शकतो, लवकरात लवकर ऑक्टोबरचा हप्ता. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कारण नाही. सर्वात मोठी नवीन अपडेट, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असते. त्यामुळे नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची गुड न्यूज, मोठी आणि सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे लाडक्या बहिणींनो काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असते. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम नवनवीन आणि लेटेस्ट माहिती तुमचं स्टेटस तुम्ही तपासू शकता लाडकी बहीण योजनेचं. अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या खुश झालेल्या आहेत आणि फायनली आता लाडक्या बहिणींना eKYC process पूर्ण करावी लागणार आहे. eKYC process पूर्ण केल्यानंतर तुम्हाला पुढील हप्ते सुरळीतपणे मिळणार आहेत. त्यामुळे सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे, सर्वांसाठी गुड न्यूज आहे, सर्वांसाठी लेटेस्ट अपडेट आहे, सर्व महिलांसाठी मोठी अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अनस्किप करू नका, कारण अतिशय मोठी नवीन आणि धमाकेदार अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त मला ना एकच विनंती आहे की व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.